नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं दुःखद निधन झालं आणि त्यांचे अंत्यसंस्कार तेव्हा जेव्हा प्रत्यक्ष प्रसंग आला त्यावेळेस काँग्रेसने विनाकारण एक नवीनच काय म्हणता येईल त्याला मुद्दा उपस्थित केला. नवीन मुद्दा नाही खरं तर, तो यांनीच त्याच्यातला गुंता तयार केला गेलेला आहे. ज्या ठिकाणी अशा मोठ्या पदावरच्या व्यक्तीचा अंत्यसंस्कार होतो त्याच ठिकाणी त्याची समाधी उभी करावी अशी मागणी काँग्रेसने केली. विशेषतः आता पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या बाबतीमध्ये, म्हणजे दिल्लीमध्ये जर अंत्यसंस्कार झाला तर ते जागा नंतर आरक्षित करायची आणि त्या ठिकाणी त्यांचं समाधीस्थळ उभं करायचं. <laughs> कसं आहे माहिती आहे का, आम्ही कालही व्हिडिओ केला होता, वारंवार हे सम समोर येत आहे की काळ कसा सूड उगवतो. आता सध्या दिल्लीमध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, मोदी तिसऱ्या वेळा पंतप्रधान झालेले आहेत. प्रत्यक्ष दिल्ली राज्यामध्ये आम आदमी पक्षाचं सरकार आहे, म्हणजे कुठेच काँग्रेस नाही. जेव्हा काँग्रेस केंद्रामध्ये सरकार होतं, काँग्रेसची त्या दिल्ली राज्यामध्ये सत्ता होती, हे सगळं असताना जेव्हा काँग्रेसचे माजी पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांचं निधन झालं, यांचं निधन झालं तर ते पार्थिव देह जो होता तो तो सुद्धा दिल्लीमध्ये आपल्या पक्षाच्या कार्यालयामध्ये आणण्यासाठी सोनिया गांधी आणि त्यांच्या पंटरांनी विरोध केला. जेव्हा त्यांच्या पार्थिव देहाला घेऊन जात होते तेव्हा काँग्रेस कार्यालयामध्ये अंत्यदर्शनासाठी ते ठेवण्यात यावं असा एक प्रस्ताव होता, किंवा कार्यकर्त्यांची तशी इच्छा होती, किंवा कोणाची इच्छा आहे की नाही हे सगळे काय सांगोवांगीच्या गोष्टी असतात. प्रत्यक्षात ते तुमच्या पक्षाचे माजी अध्यक्ष आहेत, माजी पंतप्रधान आहेत, इतक्या मोठ्या पदावर राहिलेला माणूस आहे. साधी गोष्ट होती. मरणांती वैराणी आपण म्हणतो की तुमचं जे काय आधीचं मतभेद असेल ती गोष्ट वेगळी. नरसिंहराव यांचं पार्थिव काँग्रेसच्या कार्यालयामध्ये ठेवणे, अंत्यदर्शन लोकांनी घेणे, ते पंतप्रधान पदावरती होते, त्यांचा सन्मानानं त्यांचा अंत्यविधी दिल्लीमध्ये होणे, त्यांचं एक समाधीस्थळ, स्मृतीस्थळ, समाधीस्थळ शब्दापेक्षा स्मृतीस्थळ आपण म्हणूयात, उभारणे हे काम होतं. पण तसं केल्या गेलं नाही. सोनिया गांधी यांनी अक्षरशः जसं लहान लेकरं करतात ना तसं काँग्रेस कार्यालयाचे दरवाजे सुद्धा बंद झालेले होते. वॉचमनला तो दरवाजा पण उघडू दिला गेला नाही. ते पार्थिव शरीर तिथून हैदराबादला आणण्यात आलं. हैदराबादमध्ये त्यांची अंत्यसंस्कार झाला, स्मृतीस्थळ उभारण्यात आलं. पुढची गोष्ट ऐका, भारत जोडो या नावानं जी नौटंकी राहुल गांधींनी केलेली होती, ही जेव्हा भारत जोडोची पहिली यात्रा प्रत्यक्ष जेव्हा हैदराबादमध्ये गेली तेव्हा त्या स्मृतीस्थळापासून जवळच थोड्या अंतरावरती राहुल गांधीची सभा झाली.
आणि त्याही वेळेस राहुल गांधी यांनी पी व्ही नरसिंहराव यांच्या हैदराबाद स्थित स्मृतीस्थळाला भेट देण्याचं सौजन्य दाखवलं नाही. आणि आता हे बदमाश ढोंगी भाजपकडून अशी अपेक्षा करायला, भाजप तर विरोधातच आहे ना त्यांच्या, की मनमोहन सिंग यांचं जिथं निधन झालं, जिथं त्यांचा अंत्यसंस्कार केला गेला त्याच ठिकाणी त्यांचं स्मृतीस्थळ उभारण्यात यावं. अरे मग राधा सुता तेव्हा कुठं गेला होता तुझा धर्म, तसं आता म्हणायची पाळी आली. ही मागणी राहुल गांधी यांनी केलेली आहे. तर सोनिया सुता तेव्हा कुठे गेला होता तुझा धर्म? ज्या वेळेस पी व्ही नरसिंहराव यांचं निधन झालं होतं तेव्हा तुम्हाला का नाही हे आठवलं? ते पण तुमच्याच पक्षाचे पंतप्रधान, तुमच्याच पक्षाचे नेते होते, पक्षाचे अध्यक्ष सुद्धा होते. त्या संकट काळामध्ये जसं देशाला वाचवलं तसं पक्ष पण त्यांनी वाचवला, कारण की सत्ता होती. तुमचे तर कार्यकर्ते असे सैरभैर आहेत की त्यांना ते सत्तेचा चारा घातल्याशिवाय तुमचे घोडे चालत नाहीत, अशी परिस्थिती आहे. मग त्या काळामध्ये काँग्रेस वाचवायचं त्यांनी काम केलं, त्यांच्यानंतर सीताराम केसरीचं केलं. आणि ज्या सोनिया गांधीचं सगळं तोंड फाटेपर्यंत कौतुक करतात त्यांना पी व्ही नरसिंहराव इतक्या जागा कधी निवडून नाही आणता आल्या आहे. दोनशे चाळीस जागा तेव्हा निवडून आल्या होत्या, दोनशे त्रेचाळीस जागा काँग्रेसच्या निवडून आल्या होत्या. अगदी ज्या सीताराम केसरीच्या नावानं शिव्या घालतात त्यांच्याही काळामध्ये काँग्रेसचे जास्त खासदार निवडून आले होते सोनियापेक्षा. सोनिया गांधीच्या काळामध्ये फक्त एकदाच दोनशेची संख्या क्रॉस करता आली काँग्रेसला दोन हजार नऊ मध्ये, आणि तेही श्रेय पुन्हा मनमोहन यांचंच आहे. अणुकराराचं त्याच्यावर आम्ही स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे. काँग्रेसचं ढोंग बघा. आणि आता मनमोहन सिंग यांच्या नावानं लेख खरडणाऱ्यांनी ह्याचं उत्तर द्यावं. हे जसं पाप सोनिया गांधींचं आहे पी व्ही नरसिंहरावच्या बाबतीत, तसं स्वतः प्रत्यक्ष मनमोहन यांचंच आहे ना. तुमचे गुरु होते पी व्ही नरसिंहराव, तुम्ही मान्य करता. सगळी जी खुलीकरणाची धोरणं ज्याच्यासाठी मनमोहन यांचं कौतुक होतं ती त्यांनी आखली होती पंतप्रधान म्हणून, तुम्ही फक्त राबवली होती ती, तुमच्या डोक्यातल्या कल्पना नव्हत्या त्या. आज ज्यांना मनमोहन सिंग यांच्याबद्दल उमाळा येतोय त्यांना मी हे विचारू इच्छितो, मग त्याच मनमोहन यांना पंतप्रधान झाल्याच्या नंतर त्याच योजना जास्त जोरकसपणे राबवता का नाही आल्या याचं उत्तर द्या. जर यांच्या होत्या त्या, हे मौनी बाबा होते, हे सोनियाच्या हातची कठपुतली होती, हे काही वेगळं सांगायची गरज नाही आता. मग आता त्या मनमोहन सिंग यांच्या अंत्यसंस्कार जिथं झाले त्या ठिकाणी स्मृतीस्थळ उभा करा म्हणून काँग्रेसवाले मागणी करतात, त्यांच्या जिभेला हाड तरी आहे का? अरे तुम्ही जेव्हा पंतप्रधान नरसिंहराव यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पार्थिवाची कशी उपेक्षा केली, हेटाळणी केली होती, जिवंतपणे त्यांना काय द्यायचं ते त्रास दिलेलाच होता. म्हणून म्हणलं ना, काळ कसा सूड उगवतो बघा, की तुम्ही स्वतः पदावरती होता तितकं तुम्हाला मोठं मन दाखवायला पाहिजे होतं, तुम्ही ते दाखवलं नाही.
तुम्ही नतद्रष्टपणा केला. तुम्ही कधीही गांधी घराण्याच्या पलीकडं संजय गांधीची तिथं समाधी आहे. त्या सगळ्या ज्या मोठ्या लोकांच्या समाध्या आहेत, नेहरूंची आहे, इंदिरा गांधीचं स्मृतीस्थळ आहे, लाल बहादूर शास्त्रीचं आहे, त्या ठिकाणी संजय गांधीची समाधी काय म्हणून? संजय गांधीची भारतीय राजकारणामध्ये संविधानिक पदावरची कुठली भूमिका आहे अशी की जेणेकरून त्यांना जे भाग्य बाकीच्या कुठल्या पंतप्रधानाला लाभलं नाही अशा ठिकाणी तुम्ही समाधी उभी करण्याचं त्यांना परवानगी दिली आणि ती समाधी सरकारने तेव्हा उभी केली स्मृतीस्थळ संजय गांधीचं कशाच्या जीवावरती? लाज वाटायला पाहिजे या काँग्रेसवाल्यांना जे आज मनमोहन सिंग यांच्या स्मृतीस्थळाच्या संदर्भात माग ते काय करायचं ते सरकार निर्णय घेईल, पण तुम्ही कोण विचारणार आहे आणि तुम्ही कोण मागणी करणार आहे? तुमच्या काही जिभेला हाड? तुमचे असलेले पंतप्रधान किंवा तुमचे बाकीचे वल्लभभाई पटेल सारखा एवढ्या मोठ्या पदावर पर्यंत उपपंतप्रधान म्हणून काम केलेला माणूस असो, राजेंद्र प्रसाद सारखा राष्ट्रपती असो किंवा बाकीचे सगळे काँग्रेसचे राष्ट्रपती असो, किंवा अगदी आत्ताची गोष्ट तुम्ही म्हणाल तर प्रणब मुखर्जी सारखा राष्ट्रपती, ह्या मोठ्या लोकांच्या समाधीच्या संदर्भामध्ये, स्मृतीस्थळाच्या संदर्भामध्ये काय भूमिका घेतली तुम्ही? तुमचे असून सुद्धा म्हणतोय मी, जे पक्ष प्रत्यक्ष ज्यांनी काँग्रेससाठी रक्त सांडलं, काँग्रेससाठी तनमन धनानं सगळे प्रयत्न केले, ह्या अशा काँग्रेसच्या ज्येष्ठ पदावरती, अतिशय मोठ्या पदावरती, राष्ट्रपती, पंतप्रधान, उपपंतप्रधान अशा मोठ्या उपराष्ट्रपती अशा पदावर पोहोचलेल्या जे काँग्रेसी आहेत, बाकीच्यांचे नावं मी घेत नाही, गांधी घराण्याच्या बाहेरचे आणि ह्या सोनिया आणि राहुल आणि राजीव यांची चाटुगारी न चाटुगिरी न करणारे असे जे कोणी सगळे काँग्रेसवाले होते ज्येष्ठ असे, त्यांच्या स्मृतीस्थळाच्या संदर्भात तुमची काय भूमिका आहे? अख्खी दहा वर्षाची कारकीर्द मनमोहन यांनी मौनी बाबा म्हणून सोनिया समोर मान खाली घालून त्यांची गेली सगळी कारकीर्द ती. पीव्ही तेव्हा कुठे गेला होता राधा सुद्धा तुझा धर्म असेल ह्यांना पण म्हणावं लागेल ना. कर्ण किती पुण्यवान असला तरी तो होता मात्र कौरवांच्या बरोबर, हे त्याचं पापच आहे ना. मनमोहन सिंग हुशार होते, मनमोहन सिंग अर्थतज्ञ होते, मनमोहन सिंग जागतिक कीर्तीचे होते, सगळं खरंय, पण ते एका बाईच्या हातचं खेळणं बनवून किंवा एक नवीन संविधानात नसलेलं पद तयार करून आपल्या बोडख्यावरती बसून घेतलं, हे तर पाप कोणाच्या नावावर फेडावं लागेल? ही पावती मनमोहन यांच्याच नावावर फाडावं लागेल ना. आम्ही मुद्दाम तो व्हिडिओ केला, म्हणलं बाबा त्याच्यानंतर काही आपल्याकडे मृत्यू झाल्याच्या नंतर असं बोलू नये, पण आता जेव्हा ही मागणी समोर येतील त्याहीपेक्षा त्याचं निर्लज्ज समर्थन करणारे हे जे सगळे बाकीचे पुरोगामी पाहून राहत नाही. अरे मग हे सगळं तुमचं पी व्ही नरसिंहरावच्या काळामध्ये कुठे गेलं होतं? फार मोजक्या लोकांनी आता सुद्धा हे धाडस दाखवलेलं आहे की पी व्ही नरसिंहराव यांच्या अंत्यविधीच्या आणि त्या सगळ्या संदर्भामध्ये सोनिया गांधी आणि स्वतः मनमोहन सिंग सुद्धा किंवा त्या सरकारचं प्रचंड मोठी चूक झालेली.
ही चूक मान्य करायचा मोठेपणा हे लिब्रांडू पत्रकार, विचारवंत, बाकीचे तर सगळे भमभम करणारे कधी दाखवत नाहीत. काळ कसा सूड उगवतो बघा. आणि ह्यांना ही मागणी त्या भाजप समोर करावं लागलेली आहे की आत्ताच लोकसभेचे निकाल लागल्याच्या नंतर टिमकी गाजवत होते की राहुल गांधींचा नैतिक विजय कसा आहे आणि मोदींचा पराभवच कसा आहे ते म्हणून. तिसऱ्यांदा लोकनियुक्त सरकार सत्तेवरती बसलेलं आहे. स्वतः भाजपला जरी बहुमत मिळालं नसलं तरी एन डी ए ती जी आघाडी होती निवडणूक पूर्व तिला स्पष्ट बहुमत मिळालेले दोनशे ब्याऐंशी त्र्याऐंशी काहीतरी जागा, दोनशे ब्याण्णव जागा मिळालेल्या आहे. नंतर पाठिंबा देणारे वेगळे, पण ज्यांनी निवडणूक पूर्व युती केलेली होती, जसं महाराष्ट्रामध्ये घडलं होतं, निवडणूक पूर्व युती जी होती तिला बहुमत होतं दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये. काँग्रेसला त्यांची पापं भोवतायत आणि आता मनमोहन सिंग यांच्या प्रत्यक्ष अंत्यविधीच्या ठिकाणी स्मृतिस्थळ, स्मृतिस्थळ वेगळं, ते कुठे करता येऊ शकेल, त्यांच्या कुटुंबियांना विश्वासात घेऊन त्या पद्धतीनं काय जे काय करायचे ते सरकार निर्णय घेईलच. पण त्यांचं स्मृतिस्थळ उभारण्याच्या संदर्भात जे राजकारण काँग्रेसवाले खेळतायत, जे ढोंग ते करतायत, ते त्यांच्यावरच उलटण्याची शक्यता आहे. बघूयात हे सरकार काय निर्णय घेतं ते आणि मनमोहन सिंग यांचं उचित असं स्मृतिस्थळ कुठं आणि कशा स्वरूपात उभं केलं जातं ते. उसंतवाणी. गांधी घराण्यात जन्म ज्याला लाभे समाधी ती शोभे दिल्लीमध्ये, किंवा घराण्याची केलीसे चाकरी तोच अधिकारी त्या जागेचा. बाकीच्यांना म्हणे नाही काही हक्क पुरोगामी चक्क धोरण आहे. नरसिंहराव तेणे उपेक्षित तयाचे गणित चुकलेले. मनमोहनाचे धोरण मौनाचे म्हणून लाभाचे हो मरण. काँग्रेसी मागणी जाणा त्याचा अर्थ इतरांचे व्यर्थ मरण ते. कांत म्हणे नाही सोपे ते मरण ते राजकारण ओळखावे ते राजकारण ओळखावे. या निमित्तानं फक्त एक राजकारण काँग्रेसला खेळायचं आहे. प्रत्यक्षात ह्यांना स्वतःच्या, बाकीचे तर सोडा, स्वतःच्या ज्येष्ठ नेत्यांबद्दलही आदर नाही. गांधी घराण्यात जन्मलेले आणि गांधी घराण्याचे चाटुकार असलेले ह्याच्याशिवाय ह्यांना कोणाबद्दलही कसलीही आस्था नाही, जिव्हाळा नाही. राष्ट्राच्या प्रती त्यांनी केलेल्या कामाची पण ह्यांना कदर नाही. बघूयात हे सरकार काय निर्णय घेतं ते आणि कुठेही समाधी म्हणण्याच्या पेक्षा स्मृतिस्थळ म्हणूयात, हे स्मृतिस्थळ उभं करण्यात येतं ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.